भारतीय जनता पार्टीचा जो विजय दिल्लीतील जनतेने जे त्यांना फार मोठा विजय दिलेला आहे त्याबद्दल दिल्लीतील जनतेच धन्यवाद देतो जो स्वतःला फार मोठा नेता समजत होता गरिबांचा देवता स्वतःला समजत होता आणि पंतप्रधानांपेक्षा मी मोठा आहे मी पंतप्रधानांना मानत नाही अशी त्यांची भूमिका होती खायचे दात वेगळे आणि दाखवायचे दात वेगळे अशी परिस्थिती होती अशा नेत्याला घरी बसवण्याचं काम दिल्लीतील जनतेने केलेलं आहे दिल्लीमध्ये रस्त्यात खड्डे आहेत की खड्ड्यात रस्ता आहे अशी अवस्था होती इतक्या वर्षा शुद्ध पाणी देऊ शकले नाही परंतु रस्त्या रस्त्यावर रस्त्या, दारूचे अड्डे देऊ शकला स्वतःला समाजवादी गरिबांचा दाता समजत होता परंतु स्वतःसाठी लोक झोपड्यांमध्ये राहत आहेत झोपड्यांचा विकास करू शकत नाही परंतु स्वतः काचेच्या महिलामध्ये काच्या बंगल्यामध्ये जो राहून समाजवादाची जी काही वार्ता करत होत्या समाजवादाची जी फोकट करत होत्या अशा माणसाला लोकांनी घरी बसवलेला आहे आणि काँग्रेस ज्या दिल्लीमध्ये बसून ज्यांनी देशावरती राज्य केलं गांधी घराणं जे दिल्लीमध्ये बसून त्या संपूर्ण देशावर राज्य करत होत त्याच दिल्लीमध्ये राहुल गांधी यांना त्यांनी घरी बसवलेलं आहे त्यांना इटलीकडे पाठवण्याकरता आपल्या आजोळी पाठवण्याची व्यवस्था दिल्लीतील जनतेने त्यांच्यावर आणलेली आहे त्यामुळे दिल्लीतील जनतेने मी आभार मानतो की याचं पूर्णपणे श्रेय माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी हे देशासाठी करत असलेले काम अमित भाई शाह आणि जे पी नड्डा यांचं नियोजन याला उद्धव ठाकरे साहेब फोडण्याची भाषा करतात जेव्हा मुद्दे संपतात ना तेव्हा माणूस मुद्द्यावर येतो अ परंतु हे डोके फोडण्याकरण दगड मारण्याकरता सैनिक राहिलेत कुठे तुमच्याकडे तुम्ही तर तुमची जी संघटना आहे तुमची जी सेना आहे हिंदुत्ववादी विचारांची तु राहुल गांधींच्या बाहेर तुम्ही जो हिंदुत्ववाद सोडलेला आहे बाळासाहेबांचे से विचार सोडलेले आहे त्यामुळे जे आता शिवसैनिक आहेत ते तुम्हाला सोडून चालले रडारड करत होता रिकाम्या बागा घेऊन वर्षामधून बाहेर पडला दहा दिवसांनी नवीन भरलेल्या बॅगा घेऊन गेला हे लोकांच्या लक्षात आलेलं आहे आणि त्या सहानुभूतीच्या लाटेवरती जे शिवसैनिक आतापर्यंत तुमच्या बरोबर शिल्लक राहिले होते त्यांना सुद्धा आपली भूमिका समजलेली आहे जो हिरवा झेंडा हिर हिरवा फेटा आपण जो बांधलेला आहे तो लोकांच्या लक्षात आलाय त्यामुळे सर्वजण तुम्हाला सोडून चाललेले आहेत लोकप्रतिनिधी कशाला राहतील त्यांच्या खाली जनता जर त्यांच्या सोबत राहणार नसेल तर ते कशाला तुमच्या सोबत राहतील राहतील सर्वजण तुम्हाला सोडून जाणार आहे जे खासदार लोकांमधून निवडून येतात त्यांना दहा दहा वेळा मीडिया समोर उभे करतात काल दिल्लीमधील अतिशय वाईट अवस्था उभा खासदारांची होती मीडियामध्ये बातम्या आल्यानंतर सगळ्यांना बोलवून गेलं असेल या भाषण सो चर्चा सोडून या आणि मीडिया समोर एकमेकांचे हात धरून उभे केले आणि सांगावं लागलं की आम्ही तुमच्या सोबत आहोत अहो डोक्यावरती बंदूक ठेवून पतिव्रतेचे धडे नाही देताय पतिव्रतेची परीक्षा ज्या पद्धतीने केली जाते त्या पद्धतीने काल खासदारांची परीक्षा केली केलेली आहे खासदारांच्या मनात प्रचंड राग आहे आणि जर तुमचेच खासदार आहेत तर तुम्हाला दहा वेळा मीडिया समोर दाखवावं का लागत का त्यांच्याकडनं कबूल करून घ्यावं असं वाटतंय यावरून लोकांच्या मनात लोकांच्या जनतेला ह्या गोष्टी कळलेल्या आहेत कोण कसं आहे आणि कोण कोणाबरोबर आहे